नमस्कार मित्रो. हो मित्रो, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. मोदींनी पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांसाठी 20,000 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. मित्रो, या संदर्भातील सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मित्रो हो, तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर pm किसान निधीच्या 17व्या हप्त्याला अधिकृत करणाऱ्या पहिल्या फाईलवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वाक्षरी केली. याद्वारे 9.3 कोटी शेतकऱ्यांना लाभ होईल आणि सुमारे 20,000 कोटी रुपयांचे यासाठी वितरण करण्यात येईल. फाईल स्वाक्षरी केल्यानंतर पंतप्रधान मोदी म्हणाले, किसान कल्याणासाठी आमचे सरकार पूर्णपणे वचनबद्ध आहे. त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर मी स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे. येत्या काळात आम्हाला शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काम करायचे आहे. तर मित्रो हो, pm किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचा निधी वितरणासाठी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी 20,000 कोटी रुपये निधीच्या फाईलवरती स्वाक्षरी केलेली आहे, सही केलेली आहे. आणि हा pm किसान योजनेचा 20,000 कोटी रुपयाचा निधी देशातील 9.3 कोटी शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. मित्रो, हा pm किसान योजनेचा 17वा हप्ता आता लवकरच आपल्या खात्यामध्ये वितरित केला जाईल. मित्रो, हा नेमका किती तारखेला आपल्या खात्यामध्ये pm किसान योजनेचा 17वा हप्ता वितरित केला जातोय, या संदर्भात जे काही पुढील नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल, ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रो, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.